Continue for six kilometers.
साडेपाच वाजलेत आणि अंधार आहे, पाऊस पडतोय आणि आम्ही चाललोय Mumbai ला. अरे थांब थांब थांब, आणखीन एक क्वेश्चन, आणखीन एक क्वेश्चन खूप लोकांनी विचारलंय. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? मागचा व्हिडिओ टाकला होता मी, खूप सारी शॉपिंग आम्ही करतोय आणि ट्रिपला जातोय म्हणून. हिमाचल प्रदेश आम्हाला फिरायचा होता खूप दिवसांपासून आणि उन्हाळ्यात थंडीच्या ठिकाणी जावा असं तुमच्यापैकी खूप साऱ्या लोकांनी सजेस्टही केलं होतं. म्हटलं की चला आम्हाला हिमाचल प्रदेश पाहायचाही आहे आणि छान अशी Trip होईल. मे महिन्यामध्ये मुलांना सुट्ट्या असतात आणि काय होतं माहितीये का, मुलांच्या सुट्ट्या आणि नवऱ्याच्या सुट्ट्या जुळून आल्या की मग चांगलं समीकरण जमतं आणि Trip छान होते. आणि आजकाल असं होतं की मुलांच्या सुट्ट्या आधी पाहाव्या लागतात आणि त्यानंतर नवरा त्याच्या सुट्ट्या ऍडजस्ट करतो आणि Trip प्लॅन करत असतो. भरपूर शॉपिंग केली होती, बॅकपॅक केली होती आणि आम्ही ज्या दिवशी जाणार होतो त्या दिवशी आमची Trip कॅन्सल झाली. Trip कॅन्सल झाल्यामुळे मी दोन तीन दिवस नाराज होते, कारण आठवडाभर तयारी करून ठेवली होती. अगदी दूधवाल्याला सांगणं किंवा आपली मेड येते तिला सांगणं, फ्रीज सगळा रिकामा करून ठेवला होता, भाजीपाला सगळा संपवला होता. म्हटलं नऊ दिवसांची Trip आहे तर ह्या सगळ्या गोष्टी आधीच म्हणजे कराव्या म्हणून. आणि ज्या दिवशी आम्ही जाणार होतो, फ्लाईट होती आमची सकाळी दोन वाजता, म्हणजे रात्री साडेनऊच्या आसपास आम्ही निघणार होतो आणि पाचलाच त्यांचा कॉल आला की काही कारणास्तव फ्लाईट म्हणजे कॅन्सल झालेल्या आहेत, त्यामुळे आम्हाला ही Trip कॅन्सल करावी लागते. सो म्हटलं असू दे, असं काही ना काही तर होत असतं, पेशन्स ठेवायला हवे आणि जे होतं ते चांगल्यासाठीच होतं असं म्हणून आम्ही ठीक आहे म्हटलं त्यांना. पण काय झालं की त्याच्यासाठी आम्ही पैसे भरले होते आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हणालेच होते की या ट्रिपला काय खर्च असेल किंवा काय खर्च होईल तो तुमच्यावर नक्की शेअर करेन. Trip तर कॅन्सल झालेली आहे, पण आम्ही पैसे भरले होते त्यामुळं या ट्रिपचा काय खर्च आहे तो मी सांगू शकते. तर या ट्रिपचा खर्च म्हणाल तर पर पर्सन साठ हजार रुपये होता आणि ओमकारसाठी शेहेचाळीस हजार रुपये. आणि त्यांची ऑफर होती हिमाचल ऑफर म्हणून, एक एक हजार रुपये काहीतरी डिस्काउंट होता त्यांचा. टोटल खर्च म्हणाल या ट्रिपचा तर दोन लाख तेहतीस हजार शंभर रुपये असा होता. Trip कॅन्सल झाली काही कारणास्तव, पण पैसे त्यांनी रिटर्न केलेले नाही आहेत. ते म्हणाले की तुम्ही दुसरी Trip कुठली असेल तर त्यामध्ये ते पैसे यूज करू शकता. आतापर्यंत बऱ्याच Trip आहेत त्या आम्ही स्वतःहून प्लॅन केल्या होत्या आणि गेलो होतो. कधी रोड Trip असेल किंवा डोमेस्टिक प्रवास असेल, आम्ही स्वतःहून ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज केल्या होत्या. पण यावेळची Trip थोडी मोठी होती आणि हिमाचल प्रदेशमध्ये ज्या काही गोष्टी आम्ही फिरणार होतो त्याबद्दल आम्हाला काही फारशी माहिती नव्हती. शिमला, कुल्लू, मनाली अशी आपली Trip होती आणि बऱ्याच तिथल्या अजून गोष्टी आम्ही पाहणार होतो. जी टूर अँड ट्रॅव्हलिंग कंपनी आहे ना, त्या थ्रू सगळ्याच गोष्टी त्यांनी मॅनेज केल्या होत्या. म्हणजे प्लेनचं तिकीट असेल किंवा तिथं बसने आम्ही जे काही फिरणार होतो ते असेल, ब्रेकफास्ट, लंच, डिनर, स्नॅक्स सगळी व्यवस्था त्यामध्ये होतीच. त्यामुळे आम्हाला फारशी म्हणजे त्या गोष्टीसाठी स्ट्रगल करावं लागलं नाही, सगळ्या इझी गोष्टी झाल्या आणि त्यांनी व्यवस्थित डिटेल्स वगैरे दिल्या होत्या की प्रत्येक दिवशी काय काय करायचं म्हणून. आपण फिरायला जाणार होतो, काही कारणास्तव कॅन्सल झालेला आहे, पण आमचा प्लॅन बी लगेचच आम्ही केला. तो म्हणजे मुलांच्या सहमतीनं त्यांना कुठं जायचं विचारलं, कारण इथं जायचं तर कॅन्सल झालं होतं आमचं. त्यामुळं मुलांचा आणि आमचा असं मत झालं की येस आपण हाँगकाँगला जाऊ म्हणून, कारण इथली Trip भारतातल्या भारतात असली तरी भरपूर खर्च आहे ना, म्हणजे आपल्याला माहीत नव्हतं की एवढा खर्च येईल. ऑफकोर्स प्लेननं जाणार होतो म्हणून आलाय, दोन लाखाच्या वरच खर्च आहे तो. त्यामध्ये आणि थोडं पैसे घालून हाँगकाँगला जाऊ, डिझनी वगैरे बघू म्हणून. आणि दोन दिवस झालं आम्ही त्याच तयारीमध्ये होतो. पुन्हा काय झालं तू सांग, <laughs> एवढी Trip प्लॅन करून सुद्धा.
हो येस. तर हाँगकाँगची Trip प्लॅन केली, एक बेसिक प्लॅनिंग केलं, त्याच्यामध्ये कुठं जायचं, काय पाहायचं वगैरे सगळं नाही का. आणि त्यानंतर मी डॉक्युमेंट्स चेक करत होतो, इम्पॉर्टंट पासपोर्ट. आणि असं लक्षात आलं की ओंकारचा जो पासपोर्ट आहे तो त्याची सहा महिनेपेक्षा कमी व्हॅलिडिटी राहिली होती. आणि मोस्टली ट्रॅव्हल करताना असं रेकमेंड करतात की तुमची व्हॅलिडिटी सहा महिन्यापेक्षा जास्त पाहिजे. आणि आता ओंकारच्या पासपोर्टचं असं आहे की त्याचा तो यू एसचा पासपोर्ट आहे, मग त्याचे बेसिक डॉक्युमेंटेशन वगैरे इम्पॉर्टंट होतं की Mumbai ला एम्बसीमध्ये त्याचं अपॉइंटमेंट मिळणे पासपोर्ट रिन्युअलसाठी, कारण लहानांचे जे पासपोर्ट आहेत तिथं मॉम डॅडला तिथं जाऊन पासपोर्ट रिन्युअलचं ॲप्लिकेशन वगैरे भरावं लागतं.
घ्यायची जावं लागतं.
सो आणि आमच्यासाठी आता ही पहिलीच वेळ अपॉइंटमेंट आता घेतली आहे, तर लवकरच त्याची अपॉइंटमेंट पण होईल आणि त्याच्यानंतर मग आपल्याला फ्यू वीक्समध्ये त्याचा पासपोर्ट पण येईल.
हो,
पण तोपर्यंत यांच्या शाळा वगैरे नाही का होते.
सुरू होती.
आता ह्या सुट्ट्या ज्या आहेत ज्या काय उरलेल्या थोडे दिवस, कारण ह्या सुट्ट्यातला बराच काळ या trip plan cancel trip plan याच्यातच गेलाय.
त्यामुळे मी आता शांतीच घेणार आहे. ओंकारची जी
दोन Trip नाही, तीन Trip. ऍक्च्युली मी आणि माझ्या मित्रांनी आम्ही गोव्याला जायची पण एक प्लॅन केली, ती आमची वेगळी होती, ती पण कॅन्सल झाली.
हा हा होती.
आणि माझे मित्र जाणार होतो आम्ही.
हो ना, त्यामुळे असं होतं ह्या वर्षी सगळ्या Trip अशा कॅन्सल होत आहेत.
पण बरं आहे काहीतरी, मग रन टाइमला काहीतरी दुसरी चांगली वेगळी Trip होईल आपली.
हो ना, आणि एक्सपेक्टेडच नव्हतं की हाँगकाँगचं म्हणजे अचानक आम्ही प्लॅन करू म्हणून, कारण त्याच्या सुद्धा म्हणजे तशा Tripसाठी सुद्धा भरपूर टाइम लागतो, विचार करायला लागतो, प्लॅन करायला लागतो सगळं.
प्लॅन करायला लागतो.
आणि आम्ही म्हटलं की बॅगा भरल्यात ना तर ठीक आहे, आपण ही प्लॅन करू Trip. आणि असा प्रॉब्लेम आलेला आहे, तर चला आम्ही Mumbai ला जाऊन येतो आणि तिथल्या सगळ्या काही गोष्टी आहेत ह्या सगळ्या आमच्यासाठी नवीन आहेत.
हो
आणि अपॉइंटमेंट जी आम्ही घेतली आहे ती खूप लवकरची आहे, सकाळी साडे नऊची आहे जवळपास.
नाईन थर्टी. हो, तर फोर थर्टीला आपल्याला वेकअप होऊन ऑलमोस्ट घरातून साडेपाचला निघायला पाहिजे आपण.
हा, मग तेही आहे.
म्हणजे साडेपाच, साडेसहा, साडेसात, साडेआठ, म्हणजे Mumbai ला साडेआठला पोहोचलं, साडेआठ नऊच्या आसपास तरी पोहोचायला पाहिजे अंदाजे.
बघू आता सकाळी ओमकारनं उठायचं आणि जायचं.
हां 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 हां
आणि ही गोष्ट आम्ही घाईघाईत आत्ताच का करतोय, एक तर मुलांना सुट्टी आहे, त्यामुळं तुझ्याही आता Tripसाठी सुट्ट्या काढल्या होत्या, तर त्यातली सुट्टी जी आहे ती युटिलाइज होईल.
करेक्ट.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आत्ता केल्यानंतर पासपोर्ट लगेच आम्हाला आठवडाभरात मिळणार नाही, मिळाला असतं तर बरं झालं असतं, आपली ही Trip कंटिन्यू झाली असती.
नाही, वेळ लागेल जरा.
असो, तर किती आठवडे म्हणतात नॉर्मली, किती आठवडे लागतील
अ, नाही, मी ते चेक नाही केलंय त्यांच्या ह्याच्यामध्ये एक्झॅक्टली किती. मला वाटतं अंदाजे मला वाटतं एक चार पाच आठ चार आठवडे तरी लागायला पाहिजे तीन चार.
तरी अंदाजे एक असेल ना? झालं म्हणजे शाळा सुरू होत्या मुलांची. पण असं आपण ह्या सगळ्या गोष्टी करू, नाहीतर असं होतं आपण आधीच पासपोर्ट बघितला असता त्याचा.
हां, बरोबर. Correct, correct.
आपले आमचे आहेत ना अजून आहे वेळ बऱ्यापैकी ना.
हां, कारण आपली व्हॅलिडिटी दहा वर्ष असते ना.
हा, मुलांची तू म्हणलास तसं पाच पाच वर्षांची.
पाच पाच वर्ष असते त्यांची. येस.
आणि त्याचे पण डॉक्युमेंट खूप आहेत, काय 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 ना, फोटो वगैरे काय काय, खूप सारी तयारी.
हां. हो, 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 हो.
ऑलमोस्ट आमची ती तयारी सगळी झाली आहे. बस आता हे काम व्यवस्थित व्हावं आणि तिकडून जाऊन आल्यानंतर आम्ही ठरवू आता Trip करू की यावर्षी Trip नाही आहे, माहीत नाही.
नाही नाही, करूयात, कुठेतरी जाऊयात आपण.
जोपर्यंत हे ओमकारचं काम करून येत नाही ना Mumbai हून, तोपर्यंत मला तर काही सुचत नाहीये.
हां. करेक्ट.
आणि ऑलरेडी ह्या सगळ्यांपेक्षा मी खूप एक्झॉस्टेड झाले होते. ते बॅग पॅक करणं आणि नऊ दिवसाची Trip म्हणत म्हणत एवढं सामान भरलं होतं, मग त्यातलं हळूहळू सगळं काढलं होतं आणि अजून बॅगा माझ्या तशाच भरलेल्या आहेत.
हम्म. हां.
मला आता लवकर मी काढणारच नाही, जाऊ दे आठवडाभरानंतर आरामात मी काढेन.
करेक्ट.
आता माझा बिलकुल मूड नाही आहे. पण सगळी लोक म्हणजे आतुरतेनं वाट बघतात ना रे आपल्या व्हिडिओची. आणि स्टील आत्तापर्यंत कमेंट्स येत आहेत की आम्हाला मनालीचे वगैरे व्हिडिओ तुमचे बघायचे आहेत, आम्हाला आवडतात तुमच्या Tripचे व्हिडिओ.
हम्म. बघायचे.
म्हणून म्हटलं की पहिला हा व्हिडिओ करावा.
नाही, त्यांना Tripचे व्हिडिओ बघायला मिळतील, कुठले तरी वेगळेच Tripचे बघायला मिळतील.
<laughs> आणि ते आम्हालाही सध्या माहीत नाही.
<laughs>
आम्ही मी तर आतापर्यंत नाहीच म्हणाले, कारण उन्हाळा सुरू आहे आणि पाऊस पडतोय. ह्या वेळेला लवकरच सुरू झालाय नाही का, जूनमध्ये होतं म्हणजे पडतो पाऊस, पण आपण म्हणतो ना वळवाचा पाऊस, अगदी थोडा वेळ संध्याकाळच्या वेळेला पडायचा, पण आता काय धोधोच सुरू आहे.
हो. ॲक्चुअली हां. हो.
ठीक आहे, चला Mumbai ला जाऊन आलं की संपलं.
हं. हं.
अरे थांब थांब थांब, आणखीन एक क्वेश्चन, आणखीन एक क्वेश्चन खूप लोकांनी विचारलंय.
काय ते?
आपण तुला Tripसाठी एवढ्या सुट्ट्या मिळतात कशा? हो ना, सगळ्यांना प्रश्न पडला होता ना हा.
हो, हो. ओके.
तर आता मला नवरा सापडलाय. एकटी व्हिडिओ करते ना, म्हटलं तू असल्यानंतरच हा मुद्दा किंवा हा प्रश्न म्हणजे सांगावा सगळ्यांना याचं उत्तर.
Tripला सुट्ट्या म्हणजे मला वाटतं मी माझं काम जे आहे ना ते व्यवस्थित प्लॅन करतो किंवा मॅनेज करतो. आणि तर सुट्ट्यांचं असं आहे की जे सुट्ट्या आहेत ना त्या किंवा जे Vacation आहेत ते मी खूप अगोदर थोडेसे प्लॅन केलेले असतात की अ, दिवाळीला जायचं Vacationला किंवा समर Vacationला जायचं आहे किंवा नाही का अशा वर्षातून दोन ते तीन Vacation तर पाहिजेच.
प्लॅन केलेले असतात. हं.
आणि त्या पद्धतीने मग आपलं काम आणि बाकीच्या गोष्टी मॅनेज केल्या तर सुट्ट्या मिळतात.
मॅनेज.
म्हणजे सुट्ट्यांना असं काही प्रॉब्लेम नाही. आणि आपल्यावर असतं, आपल्या इच्छेवर पण असतं की आपल्याला जर जायचं आहे आणि आपल्याला सुट्ट्या घ्यायच्या तर मग आपण घेतो ते.
हो. त्या मिळतात.
हां, या मिळतात म्हणजे.
हो ना. हां. आणि नॉर्मली आम्ही मगाशी मी म्हणाले तसं अ, मुलांच्या सुट्टीवर अ, नवरा त्याचा अ, सुट्टीचा प्लॅन करत असतो. वर्षातून दोन वेळा सुट्ट्या त्याला मिळतात. एक दिवाळीच्या सुट्ट्या मिळतात, तो ऑलरेडी आधी घेऊन ठेवलेल्या असतात आणि मे महिन्यातल्या सुट्ट्या, कारण मुलांना सुट्ट्या असल्यामुळं.
हं.
त्याच्यानंतर आधीमध्ये जी एक दिवसाची किंवा दोन दिवसाच्या ज्या Trip आम्ही करतो ना, त्या लाँग वीकेंडला असतात. अ, त्यामुळं अ, बघताना असं वाटतं की अरे अ, वर्षातून चार वेळा हे फिरायला गेले, पण आम्ही प्रॉपर ते मॅनेज केलेलं असतं.
हं. पण लाँग वीक हो गं, करेक्ट तेच.
हो.
की लाँग वीकेंडला जरी असले ना तरी लाँग वीकेंडला जोडून एक दोन दिवस सुट्टी काढली, पाच दिवसाची होते, पण ते प्लॅन पण करायला लागतं त्याला की बाबा आपल्याला या ठिकाणी जाऊ शकतो आपण, त्या ठिकाणी जाऊ शकतो वगैरे वगैरे.
हो, हो, हो. ते खूप प्लॅनिंग असतं. हो ना.
सो या सो सुट्ट्यांचं हे असं आहे.
हं. हो, कारण ही Trip होती ना आमची अ, जी हिमाचल प्रदेश फिरायला जायची, ती नऊ दिवसांची होती. तर अगदी अ, हा सॅटर्डे संडे, तो सॅटर्डे संडे आणि मधला पाच दिवस असे मिळून उलट नऊ दिवसांची Trip काय आपल्याला दोन एक्स्ट्राच मिळाल्या होत्या.
पाच म्हणजे नऊ दिवस. हो.
परत सॅटर्डे येणार होतो, तर सॅटर्डे आणि संडे अजून घरीच होता.
हो, हो. करेक्ट.
म्हणजे अजून दोन दिवस फिरायला काही हरकत नव्हती.
नव्हते.
म्हणजे व्यवस्थित प्लॅन केलं अ, की सुट्ट्या मिळतात आणि अ, हो.
हां. मॅनेज होतात. हां, येस.
आणि तेवढं तुम्हाला पण मिळतात. वर्षातून काही सुट्ट्या असतात त्यांना. मग उगाचच वेस्ट आम्ही घालवत नाही. प्लॅनिंग करतो की नाही ह्या-ह्या वेळेला त्या सुट्ट्या यूज करू म्हणून.
हं, हं. ते युटिलाइज होऊ शकतात.
हो ना.
Correct, correct.
खरंच thank you so much. अ, तुम्ही ना खूप साऱ्या कमेंट्स करता आणि वेळोवेळी अपडेट विचारत असता, त्यामुळं मलाही मोटिवेशन मिळत असतं. अ, म्हणून अ, हा व्हिडिओ कर
Continue for six kilometers.
सकाळचे वाजले पाच चाळीस, साडेपाच साडेपाच वाजलेत आणि अंधार आहे, पाऊस पडतोय आणि आम्ही चाललोय Mumbai ला. आत्ताच्या टायमिंगनुसार आम्ही आठ पर्यंत पोहोचू. बघू आता किती वाजता पोहोचतोय. दिसतंय तरी आठ. गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर सकाळचे वाजलेले आहेत सहा आणि आम्ही चाललेलो आहोत Mumbai ला. प्रवास म्हणाल तर सकाळीच आम्ही सुरू केला. अंधार होता सकाळी आणि पाऊसही भरपूर पडतोय. अं, आम्ही म्हणाल तर आठ पर्यंत पोहोचू Mumbai ला. आणि आता आम्ही हायवेला लागलोय आणि उजेडही होतोय, म्हणजे जेव्हा निघालो घरातून अंधार होता. सो येस, सावकाश आम्ही आता अ, चाललोय कारण पाऊस असल्यामुळं. आणि थोडंसं लवकर ह्याच्यासाठीच आम्ही घरातून बाहेर पडलो की पावसा पाण्याचं कुठं म्हणजे ट्रॅफिक जाम असेल किंवा भरपूर पाऊस आला तर थांबावं लागेल.
म्हणून म्हटलं की आपण आपल्या टायमिंगपेक्षा आधीच घरातून निघावं, म्हणजे तिथं लवकर पोहोचलं तरी थांबता येईल, पण घाई घाई नको. सो वेदर म्हणाल तर खूप छान आहे. सकाळचा प्रवास, खूप जास्त ट्रॅफिक नाही आहे, पाऊस पडतोय आणि सकाळ सकाळचं तर फ्रेशच वाटतंय नाही का. तिकडं पाऊस आहे का? अहो डोंगर आहे, मला वाटलं ढग दाटून आलेत नाही का, ढगफुटी आणि असं काय काय असतं.
हो.
डोंगर आहे आणि त्याच्यावर असं फॉगी.
हो का?
हा लगेच आला दुसरा बोर्ड. हम्म आता बोर्ड होता, तीव्र उतार आहे, सावकाश.
हा. तीव्र उतार अवकाश.
हा तू काय बाबा पाईक पीक वरून खाली आलेला, तुला हा तीव्र उतार भयानक.
हो. कोलोराडोमध्ये एकदम भयानक होता तो पाईक्स पीकचा हे.
म्हणजे असे दोन तीन गोष्टी तिथं केलेत ना, मला वाटतं लाईफ मध्ये परत
पाईक्स पीक, हा पाईक्स पीकचा एक्सपिरियन्स एकदम हे होता. म्हणजे ते कोलोराडोमध्ये अं, सगळ्यात मला वाटतं ॲडव्हेंच ॲडव्हेंचरस हे होतं ते.
हायेस्ट. हा हा
आणि आपण अं, म्हणजे हा ते खूप वर होतं, म्हणजे इतकं वर होतं की तिथं स्नो स्नो होता का तिथं.
इतक्या वर ते होतं ना. हा ऑक्सिजन स्नो होता, ऑक्सिजनचे पण म्हणजे प्रॉब्लेम होत होता.
हा, असं फील होत होतं की बाबा तुम्हाला थोडंसं ब्रिदिंग.
हा लिहिलं होतं ठिकठिकाणी ऍक्च्युली त्यांनी तसं.
हा. त्या तिथं उतरताना बापरे, खूप डेंजर होतं.
काय उतारा होता आणि म्हणजे मी तर घाबरलेच होते, असा जीव मुठीत घेऊन आले होते.
हा. हो.
म्हणजे आपल्यासाठी सुद्धा ते म्हणजे माहीत नव्हतं, जेव्हा आपण करत करत गेलो तेव्हा. आधीच माहिती असतं तर मला वाटतं केलंच नसतं. बरं झालं माहीत नव्हतं, माहीत नसल्यामुळे ती गोष्ट घडली, नाही तर ती इम्पॉसिबल होती.
हो. हो. करेक्ट.
डेथ व्हॅलीची पण आणि ही पण, पाईक पिक्सची पण.
आहे. हा, डेथ व्हॅली आणि पाईक्स पीक दोन्ही ॲडव्हेंचरसच होत्या.
हो हो येस. चला आता अजून म्हणाल तर एक तास बावीस मिनिटं दाखवते, दीड तास आहे जवळपास. पोच हळूहळू हळू. दोघांनी मॅचिंग केलंय. चला तुझी बॅग.
छान आहे मॉल. म्हणजे Mumbai ला जायच्या आधी इथं थांबून जाऊ शकतो फूड खाऊ ना. केस बघ सगळं झोपून उठून. फर्स्ट टाइम ओमकार हा ब्रेकफास्टला मॅकडी. हा ओमकार, ब्रेकफास्टला कोण खात? येऊ ओमकार पुढे बघ. चला चला. छान असा आमचा पाठीमागं ब्रेकफास्ट झाला आणि खूप छान हा मॉल आहे. मला वाटतं Mumbai कडे जायच्या आधी इथं थांबून ब्रेकफास्ट वगैरे करू शकतो, फ्रेश होऊ शकतो. एकदम नीट क्लीन आणि भरपूर खाण्याचे ऑप्शन्स होते, जे ओमकारला ओमकारच्या आवडीच्या गोष्टी सुद्धा मिळाल्या आणि आम्हाला उपमा वगैरे डोसा पण मिळाला. गुड. चला, पाऊस थोडा थांबलाय पण फॉगी आहे आजूबाजूचं वेदर. त्याचं ते आपलं आपलं.
असं ना पासपोर्ट असेल, विजा असेल किंवा कुठली इंटरव्ह्यू असेल ना, मला फारच टेन्शन येतं. सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील का? आपल्याकडे सगळे सफिशियंट डॉक्युमेंट आहेत ना? एखादं कमी वगैरे पडलं की पुन्हा यायला नको, नाही का? कितीतरी गोष्टी डोक्यात चाललेल्या असतात आणि पहिल्यांदा अशा ठिकाणी जातो ना, तिथली काहीच माहिती नसते. प्रत्येक ठिकाणचे वेगवेगळे अनुभव असतात आणि वेगवेगळ्या गोष्टी, त्यामुळं असं वाटतं की व्यवस्थित व्हाव्या या सगळ्या गोष्टी, पुन्हा पुन्हा करायला नको आणि यातच वेळ जायला नको. ॲक्च्युली प्रॉपर त्यांनी छान अशी लिस्ट दिलेली आहे डॉक्युमेंटची, काय काय गोष्टी लागणार आहेत म्हणून. आणि अर्ध्या गोष्टी तर आम्ही घरातच केल्या होत्या, फॉर्म वगैरे भरणे किंवा पैसे जे काही असतात त्यांची फीज ती भरणे. तर ऑलमोस्ट आम्ही पोहोचलेलो आहोत. कार पार्किंगची वगैरे व्यवस्था आहे, त्याची डिटेल माहिती मी थोड्या वेळानं देईन. आत फोटो आणि व्हिडिओ काढायला अलाव नाही आहे, त्यामुळं आम्ही आत जाऊन ह्या सगळ्या फॉर्मॅलिटीज कंप्लीट करतो आणि नंतर निवांत तुमच्याशी बोलते.
हॅलो फ्रेंड्स, तर जवळपास वाजलेले आहेत सव्वा दहा आणि पटकन आमचं काम झालं, म्हणजे फारसा वेळ लागला नाही. आणि इथं पार्किंगची व्यवस्था होती, इथं कार पार्क करून आम्ही आत गेलो होतो. आत ना व्हिडिओ आणि फोटोसाठी अलाव नव्हतं आणि एक अर्धा तास म्हणजे लेस दॅन वन आवरमध्ये आमचं सगळं काम झालं. आणि तिथंही पार्किंग होतं ना, म्हणजे चांगली व्यवस्था होती. जिथं ओमकारचा पासपोर्ट आम्ही रिन्यू केला ना, त्याच्या बाहेरच पार्किंग होतं. चला, म्हणजे सव्वा दहाला आम्ही फ्री झालो. येस. <laughs>
अशा ठिकाणी आल्यानंतर आपण पहिल्यांदा येतो ना, कन्फ्यूज होतो.
तर एक एक्झिट आमचा चुकला. पुढं आल्यानंतर आम्हाला ना कार पार्किंगची अशी व्यवस्था दिसली, म्हणजे एक स्पॉट दिसला, तिथं आम्ही आमची कार पार्क केली आणि फक्त त्यांनी शंभर रुपयेच घेतलं. आणि यू एस एम्बेसी अगदी बाजूलाच होती, पाच मिनिटाच्या अंतरावर आम्ही वॉक करून गेलो. म्हणजे जेव्हा आम्ही अपॉइंटमेंट घेतली होती ना तेव्हा आम्हाला खूप मोठा प्रश्न होता की आपण आत गेल्यानंतर कार कुठं पार्क करायची म्हणून. आणि आत गेल्यानंतर फारशी गर्दी नव्हती, पंधरा वीस मिनिटात आमचं काम झालं. आणि जे काही ओमकारचे डॉक्युमेंट आम्ही सबमिट केलेले आहेत ते त्यांनी चेक केले. ओमकारला काही क्वेश्चन विचारले होते आणि त्यानंतर पासपोर्ट कसा पाठवायचा त्यांनी विचारलं होतं, ॲड्रेस वगैरे आम्ही दिला आहे. आणि चार आठवड्यापर्यंत म्हणजे चार आठवड्यामध्ये तो घरपोच येईल. म्हणजे एक्सपेक्टेशन होतं तासाभरात ह्या सगळ्या गोष्टी होतील, पण त्या झाल्या.
हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही पोहोचलेलो आहोत. एक पाच दहा मिनिटातच घरी पोहोचू. आणि Mumbai ची अशी क्विक Trip आमची झाली. सकाळी आम्ही चारला उठून साडेपाचला गेलो होतो, म्हणून खूप बरं झालं, ट्रॅफिक वगैरे नव्हतं. कामही अगदी खूप लवकर झालं एक्सपेक्टेशनच्या आधीच. आणि आजचा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद, Bye bye.
Bye bye.